नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं MAYA'S INNOVATIONS चॅनलमध्ये. आज मी कोणतीही रेसिपी किंवा धार्मिक असा व्हिडिओ नाही घेऊन आलेली आहे. तर आज दगडी खलबत्ता जो असतो तो वापरात कसा आणावा याचा मी आज व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. आणि माझी आई ज्या पद्धतीने तो खलबत्ता साफ करायची त्याच पद्धतीने आज मी तुम्हाला तो साफ करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. खलबत्ता हा आधी स्क्रबरने पूर्ण स्वच्छ करून घ्यायचा आहे. सगळ्या बाजूने असं घासायचं आहे, जेणेकरून छोटी छोटी जी छिद्र असतात, जे होल्स असतात, त्यामध्ये काही धूळ वगैरे बसलेली असेल तर ती निघून जाण्यासाठी आपण स्क्रबरने आधी घासून घ्यायचं आहे खलबत्ता. तुमच्याकडे पाटा वरवंटा मोठं जे असेल दगडी, जे तुम्ही नवीन घेतलं असेल ते सुद्धा वापरात आणण्यासाठी तुम्ही हीच प्रोसिजर केली तरी देखील चालू शकते. साधारण एक पाच मिनिट तरी आपल्याला चांगलं स्क्रबरने क्लीन करून घ्यायचं आहे. आता स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि तो सुक सुकवायचा आहे. कोरड्या कपड्याने पूर्ण त्याचं पाणी काढून घ्यायचं आहे. आता पहिली स्टेप आहे ती साखर यामध्ये ठेचून घ्यायची आहे. आता माझ्याकडे बत्ताशे अवेलेबल होते म्हणून मी बत्ताशे बारीक करत आहे. तुमच्याकडे ते नसतील तर तुम्ही साखर वापरली तरी देखील चालेल. सगळ्यात आधी आपल्याला साखर यामध्ये ठेचून घ्यायची आहे आणि गोल असा हा तो जो वरवंटा आहे तो गोल फिरवायचा आहे, म्हणजे आजूबाजूची ही जी खरबरडी जागा आहे ती सॉफ्ट होण्यासाठी आपल्याला हे करायचं आहे. एक पाच मिनिट तरी आपल्याला हे ठेचून घ्यायचं आहे. तुम्ही बघा साखर कशी झालेली आहे. ही पहिली स्टेप आहे. आता ही साखर फेकून द्यायची आहे, वापरात आणायची नाही. पुन्हा एकदा क्लीन करून घ्यायचं आहे. आता येते दुसरी स्टेप. आता काही तांदूळ आपल्याला यामध्ये घालायचे आहेत आणि ते ठेचून घ्यायचे आहेत. वरवंटा गोल फिरवायचा आहे. साखर करताना जी प्रोसेस केली तसाच आताही करायचा आहे. आता हे तांदूळ एकदम बारीक तुम्हाला नाही दिसत आहेत. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मग हे फिरवून घ्यायचं आहे, पूर्ण ठेचायचं आहे.
आतमध्ये खूप खरबडीत असतं ते सॉफ्ट म्हणजे प्लेन होण्यासाठी आपण त्याला ही प्रोसेस करत आहोत. लहानपणी, माझ्या लहानपणी <laughs> सॉरी, आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आई मा जसं बनवायची तसंच मी सेम तुम्हाला हा व्हिडिओ दाखवत आहे. आता तांदूळ पाच ते सात मिनिट आपल्याला छान ठेचून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर त्या तांदळामध्ये जी पेस्ट झालेली आहे तांदळाची, त्याच पेस्टने khalbatta वरवंटा घासून घ्यायचा आहे. सात ते आठ मिनिट लागतील या प्रोसेससाठी. khalbatta वरवंटा सेम तसंच करून घ्यायचा आहे क्लीन. पूर्ण स्वच्छ पाण्याने पुन्हा एकदा हा khalbatta धुवून घ्यायचा आहे आणि कोरड्या कपड्याने पुन्हा एकदा पुसून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण दोन स्टेप केलेले आहेत, त्या मी तुम्हाला सविस्तरमध्ये सांगितलेले आहेत. khalbatta बघा स्वच्छ धुवून झालेला आहे. आता तिसरी स्टेप आपण करणार आहोत. चार ते पाच लसूण पाकळ्या घालायच्या आहेत आणि यामध्ये थोडासा जिरा घालायचा आहे. जिरा देखील मी घातलेला आहे पण तो व्हिडिओमध्ये स्किप झालेला आहे. जिरा आणि लसूण तीन मिनिट आपल्याला हा ठेचून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी पालक ॲड करत आहे. तुमच्याकडे पालक नसेल तर तुम्ही कोथिंबीर वापरली तरी देखील चालू शकते. थोडा अंशमध्ये पाणी घालायचं आहे आणि हे आपल्याला छान पाच ते सात मिनिट छान ठेचून घ्यायचं आहे. अगदी पेस्ट बनवायची आहे. ही आपली सगळ्यात लास्ट स्टेप आहे, त्यामुळे व्यवस्थित करा. आता मी हे स्वच्छ तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. तर बघा तुम्ही khalbatta वरवंटा आपला तयार झालेला आहे. एकदम गुळगुळीत सॉफ्ट झालेला आहे. सॉफ्ट मीन्स प्लेन झालेला आहे, <laughs> सॉरी. आता सगळ्यात लास्टची स्टेप म्हणजे खायचं जे तेल असतं, कोणतं तुम्ही जे कुठलं तेल वापरताय त्या तेलाने एकदा khalbatta वरवंट्याला तेल लावून घ्यायचं आहे. पूर्ण सगळीकडे रबरबीत करायचं आहे. माझी आई असंच तेल लावून ठेवायची. कोणी कोणी खोबरेल तेल देखील वापरतं, पण मी आपलं खायचंच तेल वापरलेलं आहे.
आता आता हा khalbatta एक ते दोन दिवस असाच साईडला पेपरवरती ठेवून द्यायचा आहे. दोन दिवसानंतर पुन्हा याला स्वच्छ क्लीन करून वापरायला घ्यायचं आहे. तर आहे ना सोपी पद्धत, थोडंसं मेहनतीचं आहे पण वापरात येण्यासाठी एवढं आपण करू शक करूच शकतो ना. आशा करते तुम्हाला माझा आजचा हा अनोखा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. मी माया, पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपी सॉरी <laughs> व्हिडिओसोबत. धन्यवाद, काळजी घ्या.